गुटखा तस्करांना एल सी बीचा पुन्हा दणका. पोलीस निरीक्षक दत्तात्रय शिंदे यांची दमदार कामगिरी. साक्री तालुक्यातून एक्केचाळीस लाखांचा गुटखा जप्त. याबाबत अधिक वृत्त असे की स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पोलिसांनी पिंपळनेर पोलीस ठाण्यात हद्दीत गुटख्याची वाहतूक करणारी दोन वाहने ताब्यात घेतली असून बावीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी हवा गुजरात कडून वारसा तालुका साक्रीकडे जाणाऱ्या या दोन वाहनांसह एक्केचाळीस लाख पंचावन्न हजार नऊशे वीस रुपये किमतीचा मुद्देमाल शेंदवड तालुका साक्री गावाजवळ हॉटेल कोकणी दरबारजवळ ताब्यात घेण्यात आला असून पिंपळनेर येथील तीन जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असल्याचे समजते. तर या संदर्भात अधिक वृत्त असे की स्थानिक गुन्हा अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक दत्तात्रय शिंदे यांना मिळालेल्या गुप्त माहितीवरून एम एच एक्केचाळीस ए जी चोवीस बहात्तर या पिकअपसह एम एच चोवीस ए एफ झिरो चार त्र्याण्णव या इको कारला शेंदवड गावाजवळ शिवारात अडविण्यात आले व वाहनातील व्यक्तींची विचारपूस केली असता त्यावेळी पंकज कैलास भोई वय एकतीस, रामजतन अवधाराम प्रजापती व रवींद्र साबळे या तिन्ही राहणार पिंपळनेर तालुका साक्री या वाहनामध्ये आढळले. त्यांच्या वाहनातील साहित्याची तपासणी केली असता वाहनांमध्ये विमल पान मसाला व तंबाखू असा महाराष्ट्रात प्रतिबंधित असलेला माल पोलिसांच्या हाती लागला. या मालासह पोलिसांनी दोन्ही वाहने ताब्यात घेतली असून जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत दिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक दत्तात्रय शिंदे यांनी आपल्या पथकातील बाळासाहेब सूर्यवंशी, संजय पाटील, दिलीप खोंडे, पंकज खैरमोडे, देवेंद्र ठाकूर, जगदीश सूर्यवंशी, महेंद्र सपकाळ, हर्षल चौधरी यांच्या माध्यमातून सदर ही कारवाई करण्यात आली असल्याचे समजते.
साईडकडनं गुजरातकडून एक अ, दोन गाड्या आहेत, एक इको आहे आणि एक हा चारशे सात आहे. त्याच्यामधून अवैधरित्या गुटख्याची वाहतूक होत आहे अशी एक इन्फॉर्मेशन होती. त्या अनुषंगाने पी I L C B आणि त्यांच्या टीमने आपण ट्रॅप लावला असता आज आपल्याकडे एकूण साधारणतः एक्केचाळीस लाखाच्या आसपास आपण हा अ, गुटखा जप्त केला. त्यामध्ये विमल पान मसाला आहे आणि व्ही वन तंबाखूचे हे सगळे अ, गोण्या आहेत. त्याच्यामुळे तीन याच्यामध्ये आरोपी निष्पन्न झालेले आहेत. त्याच्यामुळे मुख्य जो आरोपी आहे त्याचं नाव आहे रवींद्र साबळे, हा पिंपळनेरचा साक्रीचा राहणार आहे. आणि दोन लोक जे अरेस्ट केलेले आहेत त्यांचे नाव आहेत पहिले पंकज कैलास भोई आणि समजतन अवधराम प्रजापती. या दोघांना आपण अटक केलेली आहे आणि मुख्य जो आरोपी आहे त्याच्यावर पण देखील आपण आज कारवाई करणार आहोत. धन्यवाद.